रात्रीच्या वेळी प्रवाशांचे अपहरण करून लुटमार करणाऱ्या संशयित आरोपीला कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. सूरज उर्फ राजू केदारे असे त्याचे नाव आहे. त्याचा साथीदार बबल्या उर्फ अनिकेत वाकळे याला यापूर्वीच अटक केली आहे. 14 जुलै रोजी अनिल गोरख हाडे हे पुणे बसस्थानकाच्या बाहेर बीडकडे जाणाऱ्या वाहनाची वाट पाहत असताना दुचाकीवरून दोघांनी त्यांचे अपहरण करून अज्ञात ठिकाणी नेले होते. त्यांच्याकडील मोबाईल, कागदपत्रे, ATM card आणि खिशातील 900 रुपये काढून घेतले होते. तसेच मारहाण करून ATMचा पासवर्ड विचारला आणि त्याद्वारे 1,44,000 रुपये काढून घेतले होते. या प्रकरणी हाडे यांनी कोतवाली पोलिसात फिर्याद दिली होती. पोलिसांनी सुरुवातीला या गुन्ह्यात वाकळे याला अटक केली होती. पसार असलेला केदारे माळेवाडा बसस्थानक येथे आल्याची माहिती मिळताच त्याला ताब्यात घेत अटक करण्यात आले आहे. त्याच्याकडून फिर्यादी हाडे यांचा मोबाईल आणि बॅग हस्तगत करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार योगेश भिंगारदिवे, गणेश धोत्रे, ज्ञानेश्वर मोरे, विशाल दळवी, सतीश भांड, अविनाश वाघचौरे, सलीम शेख, अभय कदम, अमोल गाडे, सतीश शिंदे, अतुल काजळे, राहुल गुड्डू यांनी सदरची कामगिरी केली.